नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शेतकरी महिलेला समाज माध्यमांवर अश्लाघ्य मजकूर देणाऱ्यावर कारवाई करा. आजरा तहसील कार्यालयासमोर देवस्थान जमीनधारक शेतकरी संघर्ष समितीचं धरणं आंदोलन. शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं, हिंदू जनजागृती समितीची मागणी. कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन, दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांचा सहभाग. नामांतर न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. शैक्षणिक आणि सामाजिक योगदानासाठी येणेचवंडीतील माजी शिक्षक बाबूराव वरपे यांचा सन्मान. ग्रामस्थ, माजी विद्यार्थी आणि विविध संस्थांच्या उपस्थितीत गौरव सोहळा संपन्न. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभाशीर्वाद. बोर्ड परीक्षेसाठी महास्वामीजींच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना आशीर्वाद. शैक्षणिक उपक्रमांचा आढावा आणि गुणवंत शिक्षकांचा सन्मान. शिवप्रतिष्ठान मंडळ इंचनाळचा शिवजयंती उत्सवानिमित्त उपक्रम. गजानन विद्या मंदिर आणि शुभम करोती इंग्लिश स्कूलमध्ये वह्यांचं वितरण. गड किल्ल्यांची माहिती असलेल्या वह्यांमुळे विद्यार्थ्यांना ऐतिहासिक प्रेरणा. कोवाड महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अजय कुमार कांबळे यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार. भोपाळ येथील गोपाल किरण समाजसेवी संस्थेतर्फे सन्मान. शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात महत्त्वपूर्ण योगदान. आणि गडहिंग्लज फुटबॉल लीगच्या विजेत्यांची उत्कंठा शिगेला. शनिवारपासून उर्वरित चार सामने, अंतिम फेरीसाठी चुरस. गडहिंग्लज युनायटेड अ संघ आघाडीवर. संयुक्त भीमनगरचा प्रभावी खेळ.